अगदी झटपट अशी होणारी ही चमचमीत मोड आलेल्या मुगाची उसळ आपण केली आहे, तर ती कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मुगाची उसळ कशी करायची ते बघणार आहोत. इथं मी मोड आलेले मूग घेतलेत, दोन कप मूग आहेत. त्यासाठी वाटण इथं आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली, खोबऱ्याचे काप घेतलेत आठ ते दहा आणि एक टोमॅटो चिरून घेतलाय. तर ते आपण थोडंसं तेलावर परतून घेऊ. इथं तव्यावर मी खोबऱ्याचे काप थोड्याशा किंचित तेलावरती व्यवस्थित लाल कलर येईपर्यंत भाजून घेते. अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंतच फक्त परतायचे. तर त्यात आपण लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ. लसणाच्या पाकळ्यासुद्धा अगदी एक मिनटं परतून घ्यायच्यात. लसणाच्या पाकळ्या परतून झाल्यावर आपण त्यात टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटोचे मी उभे काप केले होते. तर ते आपण परतून घेऊया. अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे. हलकासा त्यांचा रंग बदलेपर्यंतच फक्त परतून घ्यायचे, म्हणजे ते कच्चे लागत नाहीत. अगदी एक मिनिटभरात ते परतून होतात. व्यवस्थित थोडासा रंग बदलून घेतला की आपण ते काढून घेऊया आणि थोडेसे थंड करून घेऊ. मिक्सरमध्ये फिरवून घेऊया सगळं वाटण, थोडंसं पाणी घालून. तर इथं मी कढईत दोन चमचे तेल टाकले, त्यात मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यात एक चिरलेला बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. तो व्यवस्थित परतून घेऊया. त्यात आता आपण हे बनवलेलं वाटण टाकून घेऊया आणि एक मिनिटभर चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. इथे मिडी मी मीडियम गॅसवरच परतून घेते, म्हणजे मसाला खाली करपत नाही. त्याचा थोडासा रंग बदलला की आपण त्याच्यात थोडेसे मसाले घालून घेऊया. अगदी दोन मिनिटाची प्रोसेस आहे, पटकन होतं.
आणि मसाला व्यवस्थित परतला की त्याला चव छान येते. तर त्यात मी आता एक चमचा लाल तिखट टाकले, एक चमचा घरगुती मसाला टाकलाय, पाव चमचा हळद टाकली, एक चमचा काळा मसाला घातलाय आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता साईडने थोडंसं तेल सुटायला सुरुवात झाली. तर त्यात आपण धुतलेले मूग टाकून घेऊया आणि ते सुद्धा अगदी व्यवस्थित परतून घेऊया. छान मूग असे एकजीव झाले की आपण त्यात गरम पाणी टाकणार आहोत. ज्यावेळी तुम्हाला तरीची भाजी हवी असेल त्यावेळी तुम्ही गरम पाण्याचा वापर करा, त्याने भाजीला तरी छान येते. तर मी तर एक ग्लास पाणी वापरले आणि मिक्सरचं भांडंही थोडंसं धुवून टाकले. त्यात आपण मीठ टाकून घेऊया चवीपुरतं आणि छान व्यवस्थित मिसळून घेऊ. अगदी पाच ते दहा मिनटं आपण याच्या छान शिजवून घेऊया मूग. त्यासाठी मी गॅस मंद केला होता, म्हणजे तरी जात नाही, व्यवस्थित राहते. तुम्ही बघू शकता अगदी मूग व्यवस्थित शिजलेत. पाच ते सात मिनिटात व्यवस्थित शिजतात. त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपली अशी झणझणीत अशी मुगाची उसळ तयार आहे. चपाती किंवा भाजी भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, भातासोबतही छान लागते. धन्यवाद.